इंदापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थोरातवाडी येथे चिमुकल्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीचे औचित्य साधून मंगळवार दिनांक सत्तावीस तारखेला गोपालकाला व दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केले होते. शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी दहीहंडी फोडण्यासाठी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक मोहन निवृत्ती भगत व शिक्षक भारत एकनाथ शेंडे यांनी विशेष प्रयत्न केले. दहीहंडी फोडताना विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची इजा व दुखापत होऊ नये यासाठी शिक्षकांनी दहीहंडीची उंची व इतर सुरक्षेची विशेष काळजी घेण्यात आली होती. गोपालकाला व दहीहंडी हा सण बालगोपालांचा आनंदाचा उत्सव मानला जातो. कृष्ण जन्माष्टमी, गोपालकाला व दहीहंडीबद्दल विद्यार्थ्यांना माहिती समजावी, विद्यार्थ्यांना या सणाचे ज्ञान आत्मसात व्हावे यासाठी अशा प्रकारचे सण व कार्यक्रम शाळेत नेहमीच राबवले जातात. दहीहंडी फोडण्यासाठी विद्यार्थ्यांनी एकमेकांच्या साहाय्याने थरावर थर करून दहीहंडी फोडण्याचा आनंद घेतला. दहीहंडी फोडण्यासाठी मुलांबरोबर मुलींनी सुद्धा मोठ्या संख्येत सहभाग घेतला होता. यावेळी अंगणवाडी सेविका जयश्री पांढरमिसे, मदतनीस संगीता कचरे, ग्रामस्थ धनाजी शिंदे उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर महेश गडदे, आज चोवीस तास, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.